आता कदाचित ही घटना तुम्हाला बिहारमधील एखाद्या कुठल्या तरी गावातील वाटेल, परंतु ही घटना घडलेली आहे पुण्यात. पुण्यामध्ये अशी घटना घडलेली आहे की माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. माणुसकीला लाज आणणारा हा प्रकार पुण्यातून समोर येत आहे. आता फॅमिली फ्रेंड म्हणून त्याला घरी आणलं होतं आणि घरातल्याच त्या मित्राच्या मुलीसोबत त्या मित्राने जे केलेलं आहे अत्यंत भयंकर असं केलेलं आहे. ही घटना नक्की काय आहे? मग या घटनेमध्ये असं काय घडलं की अक्षरशः मित्राच्या नात्याला काळीमा फासणारी ही घटना आहे. ज्याला मित्र म्हणून घरी आणलं त्यानेच दगा दिला. अनेक लोकांचे वेगवेगळे मित्र असतात. काही असे मित्र असतात की ते वयाने लहान असतात, तर काहींचे वयाने खूप मोठे मित्र असतात. मग मित्रामध्ये, मैत्रीमध्ये नातं हे खूप अनमोल आणि पवित्र नातं असतं. परंतु आजकालच्या जीवनामध्ये माणूस हा हैवान झालेला आहे. मग पुण्यातून अशी घटना समोर आली आणि या घटनेनंतर अक्षरशः संपूर्ण पुणे जे आहे हादरून गेलेलं आहे. पुण्यात गुन्हेगारीचं प्रमाण कमी नाही. तिथे चोरी, दरोडा, हत्या, वाहनांची तोडफोड, छेडछाड असे गुन्हे घडत असतात. मग अशात पुण्यात एक अत्यंत हृदयद्रावक घटना आणि धक्कादायक घटना घडली. माणुसकीला लाज आणणारा हा प्रकार आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. ज्याला मित्र म्हणून घरी आणलं त्यानेच दगा दिला आणि घरातल्या इज्जतीवर हात टाकला असं समोर येत आहे. आता फॅमिली फ्रेंडच्या या घृणास्पद कृत्याने सगळ्या पुण्याला धक्का बसलेला आहे. पुण्यातील भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत माणुसकीला काळीमा फासणारी घटना उघडकीस आलेली आहे. आता कुटुंबाचा जवळचा मित्र असलेल्या एका नराधमाने काय केलं ते पाहून सर्वांना धक्का बसलेला आहे. अशा मित्रांपेक्षा शत्रू बरे असाच संताप व्यक्त होतोय. 44 वर्षीय आरोपीला अटक केली आहे. 2019 साली फिर्यादी त्यावेळी केवळ 19 वर्षाची होती. तेव्हापासून हा अत्याचार सुरू झाला. आरोपी व फिर्यादीचं कुटुंब परस्परांच्या चांगल्या ओळखीचे असल्यामुळे आरोपी सतत फिर्यादीच्या घरात ये जा करायचा. याचाच गैरफायदा घेत त्याने तिच्यावर अत्याचार करण्यास सुरुवात केली. 2019मध्ये फिर्यादी घरात कपडे बदलत असताना आरोपीने तिचे गुपचूप फोटो मोबाईलमध्ये टिपले. नंतर हे फोटो दाखवत ते व्हायरल करण्याची धमकी दिली आणि त्याचा वापर करून तो वारंवार तिच्यावर शारीरिक अत्याचार करू लागला. तब्बल 6 वर्ष आपल्या मित्राच्या मुलीचं लैंगिक शोषण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला.
2019 पासून ते 2025 पर्यंत या काळात अनेकदा धमकी देत त्याने तिच्यावर अत्याचार केले. घरात कोणी नसताना किंवा फिरताना चारचाकीतून प्रवास करताना आरोपी तिच्या अंगाला स्पर्श करून जवळीक साधण्याचा प्रयत्न करायचा. 2020 ते जुलै 2025 दरम्यान आरोपीने वेळोवेळी तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. या नराधमाच्या कृत्यामुळे त्रस्त झालेल्या तरुणीने अखेर हा प्रकार कुटुंबियांना सांगितला. रोज घरात वावरणाऱ्या व्यक्तीचं हे घृणास्पद कृत्य वर्तन ऐकून कुटुंबीय स्तब्ध झाले. त्यांनी तात्काळ पोलिसात धाव घेतली. एके दिवशी त्या मित्राची मुलगी आणि मित्र जे होते ते चारचाकी गाडीतून निघाले होते. काही कामानिमित्त तर दोघे निघाले होते. मग अशातच चालत्या गाडीमध्ये त्याने नको तिथे स्पर्श करायला सुरुवात केली. घरात कोणी नसताना किंवा फिरताना चारचाकीतून प्रवास करताना आरोपी तिच्या अंगाला स्पर्श करून जवळीक साधण्याचा प्रयत्न करायचा. 2020 ते जुलै ते 2025 दरम्यान आरोपीने वेळोवेळी तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. या नराधमाच्या कृत्यामुळे त्रस्त झालेल्या तरुणीने अखेर हा प्रकार कुटुंबियांना सांगितला. रोज घरात वावरणाऱ्या व्यक्तीचं हे घृणास्पद कृत्य ऐकून कुटुंबीय स्तब्ध झाले. त्यांनी तात्काळ पोलिसात धाव घेतली. भारतीय विद्यापीठ पोलिसांनी आरोपी विरोधात भारतीय न्यायसंहिता 64 तसेच 64(2)(m), 74, 351(2) लैंगिक गुन्ह्यांपासून बालकांचे संरक्षण कायदा पोस्को ॲक्ट 2012 मधील कलम 4, 8, 10, 12 अंतर्गत गुन्हा दाखल केला. ज्याला मित्र म्हणून घरी आणलं त्यानेच दगा दिला, घरातल्या इज्जतीवर हात टाकला. फॅमिली फ्रेंडच्या या घृणास्पद कृत्याने सगळ्या पुण्याला धक्का बसलाय. पुण्यातील भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत माणुसकीला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली. कुटुंबाचा जवळचा मित्र असलेला या नराधमाने तब्बल 6 वर्ष आपल्या मित्राच्या मुलीचं लैंगिक शोषण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. अशा घटनांमध्ये वाढ होत चाललेली आहे. बिहार नव्हे तर आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा घटना वाढत आहेत. मग याला कारणीभूत माणूसच आहे. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या, आपल्या मुलांना चांगले संस्कार द्या. ते कुठे जातात, कुठे काय करतात हे सुद्धा तुम्ही त्यांच्यावर लक्ष दिलं गेलं पाहिजे. कारण की आजकाल जे पालक आहेत, जे आईवडील आहेत त्यांना थोडासुद्धा वेळ आपल्या कामातून मिळत नाही. माणूस हा बिझी झालेला आहे, त्यामुळे आपल्या मुलांची काळजी घेणं हे त्याला जमत नाही. परंतु तुम्ही आवर्जून आपल्या मुलांची काळजीही घेतली पाहिजे. तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.